आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं की शाळेत चांगले मार्क्स नाही मिळवलेस तर गावाकडे राहून शेती करावी लागेल. आणि म्हणून आपण मुलांना लहानपणापासूनच रेसमध्ये अडकवायला चालू करतो. काही करून गावाच्या बाहेर पडायचं आहे आणि शहराच्या रेसमध्ये त्याने जिंकायचं आहे. अशी ही रेस आता खूप वाढत चालली आहे आणि आपण मुलांना निसर्गापासून तोडतोय, गावापासून तोडतोय, त्यांना मातीपासून तोडतोय आणि हे सगळं करून आपण त्यांना एका आर्टिफिशियल जगामध्ये घेऊन जातोय. खरंच तुम्हाला वाटतं का की अशिक्षित अडाणी माणसं गावाकडे राहतात? गावाकडे जगण्यासाठी काही स्पेशल स्किल्स तुमच्याकडे असायला लागतात. मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं अशा शाळांची गरज आहे जी मुलांना रेसमध्ये अडकवणार नाहीत, तर मुलांना स्किल्स शिकवतील, मुलांचं मातीशी, शेतीशी, इथल्या निसर्गाशी नातं जोडतील आणि अशा शाळा आहेत. मित्रांनो, अशी एक शाळा आहे पुण्याजवळ सासवडमध्ये, गुरुकुल नावाची हुनरशाळा. या ठिकाणी मी आत्ताच व्हिजिट देऊन आलो. तिथे आपल्याला मातीचं बांधकाम आणि सुतारकाम शिकायला मिळतं. तर चला माझ्यासोबत या हुनरशाळेच्या सफरीवरती.
तर ही आमची प्रॅक्टिकल रूम. त्याचा फाउंडेशनपासनं सगळा आम्ही केला.
हां.
हां, तर एक एक साईड दिल्ली निमून टीम टीम दिल्ली.
हां.
सगळ्यांनी ते हे करायचं.
हां.
ह्यो केलो कौलांचो आर्च.
हां, म्हणजे मंगलोर टाईल्स.
मंगलोरी टाईल्स.
हां.
नवीनच केलो. एक पहिलो केलो तो जरा आवडंक म्हणून मग दुसरो केलो.
हां. हां.
वेगळा काहीतरी दिसान देवात लोकांका.
पण भारी वाटतं. हां.
वरती ह्या कॉर्बेल 1.5 इंच बाहेर ठेवतात.
हां.
हेका पण कॉर्बेल म्हणतात.
हां.
ह्यो हे हे सेगमेंट सेमी सर्क्युलर आर्च.
हां.
ह्यो विटांचोच असा.
हां. हां.
आणि तो इथे ह्यो राऊंड आर्च.
अरे बापरे, जबरदस्त. राऊंड आर्च पण असतात.
आपण आता जिथे उभं होतो हा हुनर गुरुकुल म्हणून प्रकल्प आहे.
हां.
याची सुरुवात जवळ 2017-18मध्ये झाली होती. उत्तूर नावाचं एक छोटंसं गाव आहे, तिथून तिथे आम्ही हा प्रकल्प सुरू केला.
हां.
तिथे रिझल्ट चांगले मिळत गेले आणि मग ही जागा मिळाली आणि इथे हा पूर्ण हुनर गुरुकुल नावाचा प्रकल्प इथे सुरू झाला.
हम्म.
तुम्ही आत्ता जे बघताय हे सगळं मातीतलं बांधकाम आहे. तर हे सगळंच्या सगळं बांधकाम हे सांगायला चांगलं वाटतं की आपल्या आधीच्या मुलांनी केलं, म्हणजे आपण अलुमनाई जे म्हणतो त्यांनी केलेलं हे बांधकाम आहे.
हम्म. हम्म, हम्म.
सो इथे आल्यावर असा एक प्रश्न होता की आपण आपलं जे सिलेबस आहे, म्हणजे आपण जे बांधकाम आणि सुतारकामात शिकवतो ते सगळं इथे आल्याला डिस्प्ले झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यातनं एक मास्टर प्लॅन तयार झाला आणि त्याच्यातनं ही सगळं तयार झालं.
हम्म.
त्याच्यातलं 80 ते 90% बांधकाम हे पूर्ण दगड, माती, त्याच्यानंतर बांबू, गवताचं थॅच रूप.
गवत,
आपण तुम्ही जर इकडे बघाल तर पूर्ण थॅच रूप आहे.
हम्म. हम्म.
पूर्णपणे गवताचं रूप आहे. त्याला खाली कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नाही आहे तिकडच्या याला, कुठल्याही प्रकारचं सिमेंट शीट्स नाही, असं काही नाही.
हम्म. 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 हम्म.
थोडक्यात ही टेक्निक्स आहेत की ज्या टेक्निक्सवर काम सुरू आहे.
हम्म. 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 बघूयात आपण.
चला आपण ही हा आता हे जे ही एंट्री आहे
हां.
एंट्रन्स मुद्दामून तुम्ही आता वरती बघाल तर याला एक वेगळ्या प्रकारचं रूफ आहे. याला जॅकार्च असं म्हणतात आर्किटेक्चरल भाषेत.
जॅकार्च
तर ह्या फक्त तुम्ही बघाल तशा विटा आहेत. त्या विटांना एक कुठली तरी वीट असते की जी पकडून ठेवते. तर असे छोटे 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 आर्च आहेत आणि या ज्या भिंती आहेत या पूर्ण मातीच्या आहेत. याच्यात 0% सिमेंट मी सांगू शकतो, याच्यात काहीही सिमेंट नाही आहे, कुठल्याच प्रकारचं अधेसिव्ह नाही आहे. तर आता इथे म्हणून मुद्दामून हा हे पण मोकळा सोडलाय की सगळ्यांना समजायला. तर इथून एक 15 किलोमीटरपर्यंत जी काही जागा असते त्याच्यातली ती माती आपण आणतो. त्या मातीमध्ये राईस हस्क जे असतं ते बारीक करून टाकायचं आणि ते राईस हस्क आणि मातीला अक्षरशः नाचून, म्हणजे आपण सगळ्या ग्रुप जसा असतो तसा नाचतो, त्याच्यानंतर एकजीव होतो. त्याच्यातनं मग हे मोल्ड आपणच तयार करतो आणि त्या म्हणजे कस्टमाइज मोल्ड म्हणू आपण त्याला. आणि त्याच्यातनं मग हे सगळ्या विटा तयार होतात. या सगळ्याच्या सगळ्या विटा ज्या आहेत या सन ड्राईड आहेत, उन्हात वाळलेल्या आहेत, या बेक नाही आहेत. आणि मग त्याच्यातनं या सगळ्या भिंती तयार झाल्या. या अशा पद्धतीचं प्लास्टर असतं, ज्याच्यावर एक लेअर असते ज्याच्यात फक्त माती आणि क्रश सँड असं असतं. त्याच्यावर एक पुन्हा एक ब्रश केला जातो, मग त्याच्यात कावडंक आहे, शेण आहे, गोमूत्र टाकतात, वेगवेगळ्या प्रकारे.
आणि मुख्य म्हणजे याच्यावर हात फिरवताना एक तो फील आहे, म्हणजे मातीच्या घराचा जो एक वेगळा टच आहे तो जाणवतो, हा, सारवलेला.
सारवलेला. ही एक तशीच एक वेगळ्या पद्धतीची ही भिंत आहे. जसं तिथे आपण मातीच्या ब्रिक्स बघतो तसे हे मातीचे गोळे तयार करून मग याला भिंती बनवल्या जातात. हे पण पुन्हा उन्हात वाळतं. हे सगळंच्या सगळं उन्हात वाळलेलं आहे. सो हे अँपी थिएटर आहे. हे अँपी थिएटरचा पण एक तुम्हाला एक वेगळा आकार दिसेल. तर जुन्या काळात असं कुंड असायचं, पाण्याचं कुंड असायचं, तर त्या कुंडाच्या आकाराचं हे बसण्यासाठी म्हणून केलं. याची कॅपॅसिटी 100 ते 125च्या जवळपास आहे. अगदी आरामात इथे बसतात आणि तो पूर्णच्या पूर्ण स्टेज आहे. आणि विटांचं केलंय.
हे तुम्ही विटांचं केलेलं आहे पूर्णपणे. भाजलेल्या विटा.
हो, आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम इथे होत राहतो.
आणि या विटा इथेच तयार केल्यात?
नाही, या विटा परचेस केल्या. या हुबळीच्या विटा आहेत, वरती ज्या चांगल्या वेगळ्या पद्धतीच्या दिसतात आहे. आणि तो स्टेज आहे, त्या स्टेजच्या मागे ज्या तीन भिंती तुम्हाला वेगळ्या दिसतात आहेत, त्या मातीच्या आहेत. त्याला रॅमडर्थ असं म्हणतात. ही जाली वॉल म्हणून आहे, ही पण एक टेक्निक आहे, पण प्रत्येक ठिकाणी करणं गरजेचं नाहीये. मोठ्या मोठ्या भिंती, अशा पद्धतीच्या भिंतींनी खूप छान हवा, लाईट, व्हेंटिलेशन छान येतं.
व्हेंटिलेशन चांगलं राहतं, लाईट चांगलं येतं.
म्हणजे आता पण तुम्हाला उभं राहिलं असं छान हवा आणि लाईट दोन्ही येते.
ह्याला काय म्हणतात? जाली वॉल्स.
जाली वॉल म्हणजे, आणि आपण थोडं कनेक्टेड आहोत बघा, नाहीतर डिस्कनेक्ट होऊन जातो. एक पक्की भिंत गेली की आपण डिस्कनेक्ट होऊन जातो त्या.
ही एक रूम आहे आणि हे इथलं महत्त्वाचं आकार. आत्ता आपण इथे हे जे काही बघतोय ना, हे प्रॉडक्ट्स, हे सगळे प्रॉडक्ट्स मुलांनी ॲज अ प्रॅक्टिकल म्हणून तयार केलेत.
हे सुतार कामातल्या.
सुतार कामातले.
जबरदस्त.
ही फ्रूट बास्केट आहे.
जस्ट लाईक अ होडी.
हां, हे छोटे छोटे स्टूल आहेत. या स्टूलचा पण तुम्ही आकार बघाल तर एकदम असा युनिक, असा वेगळा आहे.
आणि कम्फर्टेबली.
कम्फर्टेबल, कम्फर्ट, बसायलाही कम्फर्टेबल.
सुंदर.
हा एक जसं कॉफी टेबल म्हणतो आपण, तुम्ही तिथे बसा थोडं, तुम्हाला छान. आणि साईडला मग ती एक हे पण सेंटर टेबल सारखं.
वा.
आता त्याचा आकार एकदम वेगळा आहे, तो राऊंड शेप आहे. याला पण राऊंड शेप दिलाय बघा इकडे.
याच्यात काय बांबू आणि लाकूड वापरलंय?
नाही, हे फक्त लाकूड आहे. त्या लाकडाचं तसं शेप दिलाय त्या लाकडाला.
म्हणजे फक्त लाकूड आहे, याच्यात बांबू नाहीये.
नाही.
सुंदर.
हो, चेस. <laughs> तर हा सगळा हे सगळे प्रॉडक्ट्स मुलं तयार करू शकतात. शेवटी शेवटी जसं प्रोग्रामच्या शेवटी शेवटी जसं होतं. याच्यातलं एक आकर्षण अजून आहे इथलं की हे वरचं जर ते तुम्ही बघताय, याला थॅच रूफ म्हणू आपण. पूर्णपणे इथून तिथपर्यंत हे फक्त गवताच आहे आणि एक विशिष्ट पद्धतीने जी बांधणी आहे बघा खाली शिवलेलं आहे. तर हे तयार करायचं तसं बाली, इंडोनेशिया, आसाम या साईडला याचं जास्ती हे आहे. तर काही महिला आहेत की ज्या अहमदाबादच्या आपलं कच्छ एरियातल्या आहेत की त्या ह्याच्यात एक्सपर्ट आहेत. त्यांनी येऊन हे मुलांना शिकवलं आणि त्यांनी करून दिलं.
अरे वा.
आणि हे अतिशय कठीण आहे जे काही आहे.
त्याच्या वरती काय टाकले का?
काहीच नाही.
फक्त हा पेंट.
फक्त पेंट आहे.
किती साधारण एवढी?
एक फूट, एक फूट एवढी त्याची जाडी आहे.
एक फूट एवढी जाडी आहे.
म्हणजे असं एकावर एक एकावर एक असं ठेवला जातो असं असं. म्हणजे तिथे आमचा क्लासरूम आहे तो बघा, वरती बघा तो फळा वगैरे ठेवलाय.
इथून जाता येतं का?
हो हो, तुम्हाला चालत असेल तर सांग या की.
पोटमाळा केलाय.
हां, पोटमाळा या ना तुम्ही.
अरे सुंदर.
हळूहळू जा, मी येतो.
हे लाकडी आहे पूर्ण फ्लोरिंग.
तो वुडन फ्लोअर केलेला आहे. राहू.
सुंदर.
याच्या खालचं खाली आपण जाऊ तेव्हा दाखवतो मी तुम्हाला. ते माळा असतो ना, ॲक्च्युली माळा आहे. कडीपाट करतो तसं. याच्या कायच्या मागे पण काय आमचा दृष्टिकोन होता की याच्या खाली कॉन्फरन्स रूम आहे. तर कॉन्फरन्स रूम आपण जनरली बघतो तशी बंद असते. तर आमचा असा विचार होता की कॉन्फरन्स रूमला जो जुन्या माळासारखा जर आपण टच दिला तर एकदम छान होईल. आणि इथेही आता लायब्ररी बनणार आहे पूर्ण, म्हणजे सिटिंग लायब्ररी. आपण बसतो ना जसं बसून जसा हे करतो आणि मग मध्ये टेबल्स राहतील इकडे.
सुंदर.
ही सीडपेक्षा लॅडर आहे, it's ladder, जिना नाही.
पुढं हवं होतं का?
नाही, बरोबर. तसं इथपर्यंत आम्ही हे सगळेजण म्हणतात आहे.
सुंदर जागा गेले नाही.
हे पण जे आहे हे ह्या खुर्च्या आणि हे टेबल हे लास्ट टू लास्टच्या बॅचनी जातानाच केलेले प्रॅक्टिकल्स आहेत. आणि हे मी तुम्हाला म्हणत होतो बघा, 1 फूट तरी जाडी आहे त्याची. त्या गवताची अशी एक अशा ठेवल्या.
हा, हे बघ, भाताचंच गवत आहे रे.
हो हो हो.
बघ ना, भाताचं गवत आमच्याकडे एवढं भरपूर मोठ्या प्रमाणात आहे.
पहा पहा. तुमच्याकडे म्हणजे काय इतकं आहे की
<laughs>
आपल्या इथले शिकले.
डिस्प्ले रूम म्हणून आहे.
हां.
तर त्याच्यात डिस्प्ले, मुलांनी केलेले प्रॉडक्टचा डिस्प्ले असेल किंवा आल्या आल्या व्हिजिटर्सनी इथे बसायचं, मग आता प्रिंटिंग मटेरियल इथे ठेवण्यात येईल.
हां.
ही गोमाई गणपती कोकणातलंच आहे.
ही डिस्प्ले रूम आहे म्हणजे मोस्टली सुतार कामाची.
कुठलाही प्रकारचा डिस्प्ले इथे असू शकतो, प्रिंटिंग मटेरियल असू शकतं, आपलं सुतारकाम असू शकतं.
हां.
ही होडी आत्ता एका मुलांनी करायची, म्हणजे एक त्याला आवड आहे सगळं करायची.
हां, सुंदर केलं ना. ओके, हे बांधकामाचं पण ठेवलेलं आहे इथे.
हे बांधकामाचं मटेरियल आहे, म्हणजे हे प्रोटोटाईप असतं ना छोटं छोटं.
हां हां.
आता हे वेगवेगळ्या प्रकारचे बॉन्ड आहेत जे शिकवल्या जातात.
हां हां.
रॅट ट्रॅप बॉन्ड आहे, साधा बॉन्ड आहे.
हो.
हे पूर्ण वेस्ट लाकूड, फेकलेलं लाकूड जे आपण रोज काम करताना निघतं ना, त्याच्यात नाही बघा, हे रात्री अतिशय सुंदर दिसतं.
हां. वाव.
हे जसे मोबाईल स्टँड आहेत,
वा.
सुंदर दिसतं. बोगनवेलचे पण साधे फुलं ठेवले तरी चांगले दिसतात.
होय, भरलेली वाटेल ती.
हां,
सुंदर.
न तसं फ्लॅट आहे, एकदम असं उंच आहे, म्हणून त्याला थोडं कर्व दिलंय असं.
बरोबर.
आणि भिंतीलाही पाणी नको लागायला म्हणून, कारण की झरोका ठेवलाय.
खाली यायला पाहिजे.
हां, तर तुम्हाला असं आता मेंटली तो जड नाही वाटत चढताना, आणि त्या झरोक्यासारखं आहे वरती.
हां हां. जाऊया.
हो. सो ही आमची गेट टुगेदर रूम, प्रार्थना रूम. त्याच्यानंतर मोठे मोठे ग्रुप्स येतात, मग त्यांच्यासाठी रूम. हीच एव्ही रूम पण आहे. मान मान टेकेल अशा आणि बसा.
असं.
हां, सो तुम्हाला ते थोडं रिलॅक्स होणार. म्हणजे दिवसभर जरी आपण इथे बसलो आणि थोडं जरी इथे रिलॅक्स झालं आणि याच्या बाहेर गेलं हे, म्हणजे मेन रूमच्या थोडं बाहेर आहे, त्याच्यामुळे ती स्पेस पूर्ण वाढली, म्हणजे सिटिंग स्पेस अजून वाढली.
थोडं रिलॅक्स होतं. हां हां. स्पेस पण वाचली आहे. हम्म.
याच्यामध्ये रेलिंग सगळे बांबूचे वापरलेत. तुम्ही आता जिथे बांबू आणि हे कॉटनचे दोरे आहेत.
हां. शेतातल्या माळ्यावर बसतो तशी feeling.
शेतात
ना जरा बाहेर असं.
तुम्हाला पण पाठीला एकदम रिलॅक्स वाटत असेल.
बघ ना कसं. हां, अख्खा.
तर तुम्हाला इथे उभं राहिल्यावर एक वेगळा अनुभव, अजून एक वेगळा फ्रेशनेस आहे. <laughs> इथून 2-3 इतके सुंदर कार्यक्रम झाले तर इथून बघायला वेगळी मजा आहे. ते बघा, ते काळं पडत चाललंय थोडं. तुम्ही मगाशी विचारलं ना ते गवत, तर आता थोडं काळं पडत चाललंय. एखाद वर्षाने ती वरची लेअर बदलवायची. आता इथून हो, इथून पूर्ण सुंदर बाल्कनीला 1000 रुपये.
इथून पण मस्त कार्यक्रम बघता येते. बाल्कनी व्ह्यू आहे. <laughs>
<laughs> हे किचन आहे, हे ही जवळपास 100 जणांसाठी याचा उपयुक्त केलं. हे डायनिंग, इथे रोज मुलं बसून जेवायला येणार, खाली बसतात सगळे आणि प्रार्थना म्हणून जेवायचं. आणि हे किचन आहे.
नमस्कार.
मावशी आहेत त्या, ही राणी इथे जवळ राहतात. मावशी आहेत त्या राधा, म्हणजे इकडले चव्हाणवाडी, उत्तूरच्या तिथले.
उत्तूर साईडच्या.
हां.
नमस्कार.
हे पूर्ण ही जी जागा आहे ही पूर्ण बांधकामाच्या वर्कशॉपसाठी जागा आहे ही पूर्ण. सो बेसिकली सगळं, कारण की ॲक्च्युअली करावं लागतं इथे, म्हणजे भिंती बांधायच्या, तोडायच्या, करायच्या, तोडायच्या, हे वेगवेगळ्या प्रकारचे डोम बांधायचे, रुफिंग करायचं, ते पुन्हा तोडायचं. तर हे आत्ता केलेलं आहे, म्हणजे आता एक 6-7 दिवस झाले यांचं हे काम संपलं. पूर्ण प्लिंथ पासून तर तिथपर्यंत आलं. सो मग त्याच्यातच आर्च पण शिकतात पहिले, असं शिकतात आर्च इथे साईडला छोटे छोटे डोम शिकतात. आणि मग आता ही रूम, प्रॅक्टिकल रूम पूर्ण झाली बघा. याला मागच्या वर्षी बनवली.
हा, म्हणजे डेमो आहे, म्हणजे इथे शिकतात.
तसंच आहे, मातीच आहे. हा, इथे शिकतात. आता हे काढतील, मग हा आर्च उभा राहील. मग आता हे नाही झाला बरोबर तर पुन्हा करतील. हा परफेक्ट झाला पाहिजे इथे. आणि मग हे जेव्हा किंवा प्रॅक्टिकल रूम असते, आता ही प्रॅक्टिकल रूम इतकी क्लीन जी दिसते आपल्याला, ती हे करून करून आलेली आहे ती. हे वाळू आणि माती. गणेश, थोडं मी तुझ्याजवळ उभा राहतोय, सांग ना थोडं हे काय शिकवत आहे.
हे मातीचं प्लास्टर आहे. त्यांना आता प्रॅक्टिस म्हणून एक फक्त सॅम्पल चालू आहे आता करायला. आणि पत्र्याचं कसं फिनिश असते ते फक्त त्यांना पिवळी शाडूची माती आहे, ते आता त्यांचं एक डेमो म्हणून असं करावं.
हा कलर आहे का हा येलो?
शाडूची माती आहे ती.
शाडूची माती आहे हा. आणि त्याच्या आतमध्ये माती आणि वाळूचा बेसकोट आहे.
त्याच्यावरती शाडूच्या मातीचा एक लेअर देतोय आपण, चुन्याचा जसा देतात तसा.
बारीक पोट आहे.
हां.
तर ही आमची प्रॅक्टिकल रूम, त्याचा फाउंडेशनपासनं सगळा आम्ही केला.
हां.
हां, तर एक एक साईड दिली निमून टीम दिली, सगळ्यांनी ते हे करायचं.
हां. हां.
ह्यो केलो कौलांचो आर्च.
हां, म्हणजे मंगलोरी टाईल्स.
मंगलोरी टाईल्स.
हां.
नवीनच केलो, एक पहिलो केलो तो जरा आवडंक म्हणून मग दुसरो केलो, वेगळा काहीतरी दिसान देवात लोकांका.
हां. हां. पण भारी वाटतं. हां.
वरती ह्या कॉर्बेल 1.5 इंच बाहेर ठेवतात, ह्याका पण कॉर्बेल म्हणतात.
हां. हां.
ह्यो हे सेगमेंट सेमी सर्क्युलर आर्च ह्यो विटांचोच असा.
हां. हां. हां.
आणि तो इत्या ह्यो राऊंड आर्च.
अरे बापरे, जबरदस्त. राऊंड आर्च पण असता.
सगळा मुलांनी केला.
अरे वा. आणि इकडे मड प्लास्टर चालू आहे.
इथे हो हो हो.
हां.
आता ते ऊन नाही ना,
तुम्ही मगाशी
हो होय. हां.
ऊन नाही म्हणतो हो हो.
रेती आणि माती, त्याच्यावरती मग फिनिशिंग कोट आयदर चुना किंवा शाडू माती.
हो, आणि मातीचाच हय, पूर्ण मातीचाच. नंतर हळूहळू मग ह्याचा चुन्याचा वगैरे शिकवतो.
मातीचंच. हां.
ह्यो फ्लॅट आर्च.
मग हे स्ट्रक्चर तुम्ही आता कंप्लीट करताल पूर्ण.
होय होय.
ह्याच्यावरती डोम येतलो.
नाही नाही, वरती एवढाच, नंतर मग जे वर्कशॉप मग असं.
त्याच्यावरती आपण ठरवू. आता याच्यावर यावर्षी असं ठरवलं, याच्यावरती म्हणजे आता पहिले कार्पेंट्रीच्या मुलांचं कैची येईल.
हां. काम होणार. हां हां
तर जसं स्वप्नील आहे, याला थोडं डिफ अँड म्यूट आहे, म्हणजे त्याला ऐकू येत नाही आणि बोलता येत नाही, पण अतिशय छान बांधकाम करतो.
हां हां हां.
म्हणजे प्रयत्न असाच आहे की कुठल्याही मुलांना आपण शिकवण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे या कामामध्ये तुम्हाला बोलण्यापेक्षा तुमच्या कामाला जास्त महत्त्व आहे.
कामाला, हाताला आणि मला असं वाटतं डोळ्यांनी काय बघतोय तर तो सगळं डोळ्यांनी बघतो, या मुलांचं केलेलं बघतो, शिकतो आणि त्याला कोणी ना कोणी गाईड करत असतो.
हां हां.
म्हणजे हसायचं आहे, आज आषाढी एकादशी आहे.
<laughs>
रामकृष्ण हरी.
मुलांना कसं वाटतंय हुनर शाळेत तुम्हाला?
छान वाटतंय.
कुठून आलात तुम्ही सगळेजण? महाराष्ट्राच्याच वेगवेगळ्या गावातून.
हो.
आणि मातीत काम करायला कसं वाटतं?
लय भारी वाटतं.
रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतंय.
हां.
हां. आणि काय काय शिकताय आता सध्या इथे?
आत्ता सध्याला काय चाललंय, रूम आमची बांधून झाली आहे, प्लास्टरचा प्रॅक्टिस चालू आहे.
हां हां
अजून 8 दिवस प्रॅक्टिस चालू असणार. मग वळंब्यात घ्यायला ती प्रॅक्टिस लागती.
हां.
मग नंतर 8 दिवसानंतर मग रूमलाच प्लास्टर करायचं.
पूर्ण रूमला प्लास्टर करायचं आहे आणि मग ती वरती त्याच्यावर रुफिंग येणार, मग ती ती वेगळी मुलं करतील, कार्पेंटरीवाले.
हां. हां. कार्पेंट्रीवाले.
तुम्ही मातीच्या बांधकामवाले सगळे आहात.
हां.
गुड. मातीतली माणसं पुन्हा एकदा मातीला मिळतात. Very good. Okay, याचं नाव काय?
स्वप्न
स्वानंद.
स्वान. हां,
चला करा.
चल, all the best.
जागा आहे, ही जागा जी आहे ही पूर्ण सिव्हिलचं वर्कशॉप म्हणून आहे, बांधकामाचं आणि Eco आवडलं ना.
Mud construction, ecological constructions.
कार्पेंट्रीची पण आपण बघू.
हां.
अक्षय, येऊ का?
नमस्कार.
हा अक्षय, हा इथे कार्पेंट्री आमची शिकवतो. तो तसा आपल्या पहिल्या बॅचचा विद्यार्थी पण.
हां हां.
तो तेव्हा शिकला, त्याच्यानंतर 5 वर्ष जवळपास बेळगावला एका मोठ्या फर्निचर हाऊसला स्वतः मेहनत केली बाहेर आणि मग आता इथे मुलांना शिकवणं चालू आहे.
हां. हं. हं, हं, हं.
हे सगळे मुलं कार्पेंट्रीचे विद्यार्थी आहेत.
नमस्कार मुलांना. सर, जरा थोडी माहिती द्या की
इथेच उभा राहा, छान सगळ्या मुलांना.
हं, हं, हं.
म्हणजे आधी पहिलं माणूस ही यूज कशासाठी करणार आहे एक्झॅक्ट ते पहिलं ठरवलं जातं आणि मग त्याच्यानंतरच म्हणजे ही बसण्यासाठी तर बसायला परफेक्ट व्हायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं.
तो ही चेअर आहे.
हं. हं.
हे तर वहीमध्ये झालं आणि याचं एक्झॅक्ट तुम्हाला मोठं प्रोडक्ट बनवायचं आहे तर त्याचं आधी डिझाईन इथे केलं जातं त्याच्यावर.
हं, हं. हं.
तर म्हणजे याचे जे आडवे सपोर्ट आहे कुठे जातील किंवा त्याचं सीट जे सीट हाईट आहे ती कशी दिसेल, हे सगळं याच्यातनंच आहे.
हं. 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 हं, हं, हं. हं.
तो हा बरोबर.
होऊ शकतो पुढच्या वर्षाचा स्कॅनर केला, स्कॅन केल्यावर नवई जोड जो कोणता झाला त्या
पण आपण डोअर्स रेग्युलर करतो, पण त्याच्यात डिझाईन ही जास्त बघायला भेटते.
हां. हां, हां. ही.
तर म्हणजे हे फक्त त्याचे वेगवेगळे डेमो आहे, म्हणजे आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने करू शकतो.
हां. हं, हं.
तर मग त्याच्यात बांबूही ॲडिशनल केला आहे म्हणून.
मी अक्षयला सांगतो नेहमी आणि मुलांना सांगतो, तुम्ही एवढं केलं तर तुम्ही 50% झाले असं समजायचं.
हं.
<laughs> पण मेहनत खूप लागते सर याच्यात. आता वुडवर्कमध्येच बघा ना, इतके इतके डिझाईन्स आणि इतके झाले ते समजणं, लाकूड आणि वेस्टेज कमी लागलं पाहिजे, कॉस्टिंगमध्ये बसलं पाहिजे, त्या सगळ्यांची त्याच्यातनं पण पूर्ण मजुरी निघाली पाहिजे.
हं. हं. हं.
एवढं म्हणजे इतकं सोपं नाही आहे ते.
बरोबर. सो कॉल्ड एज्युकेशन सिस्टीमच्या बाहेर जाऊन मुलांना एक वेगळी दिशा देण्याचं काम इथे मला जाणवत आहे. आणि म्हणजे जसं आपण थ्री इडियट्समध्ये बघतो, रँचो काहीतरी वेगळं काम करतोय आणि एक नवी पिढी, एक नवी दिशा आहे, तर मला असं वाटतं की हे एक सायन्स आहे जे आपल्या रुरल आर्किटेक्चरला घेऊन उभं राहत आहे. तर ह्या सगळ्याला घेऊन मग बांबू असेल आणि इथे मी बघितलं की गवताचंही छान रुफिंग झालं इकडे, जिथे आपण बसलोय तिथे बांबूची जाळी आहे. तर ह्या सगळ्याला घेऊन आपल्याकडे एक प्रत्येक गावाची, प्रत्येक रिजनची एक वेगळी कन्स्ट्रक्शन स्टाईल आणि